गेल्या 2-2.5 वर्षात राज्यातील राजकारणाचा स्तर घसरत चाललाय. तत्व, निष्ठा, विचार गुंडाळून ठेवत राजकारणामध्ये घोडेबाजार सुरू आहे. हे वातावरण असंच राहिल्यास नवी पिढी राजकारणात येताना 100 वेळेला विचार करेल, असं प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हे यांनी केलं. लोकसभेचे Kolhapur चे उमेदवार श्रीमंत शाहू छत्रपती यांच्या प्रचारासाठी शिवाजी पेठेतील उभा मारुती चौकामध्ये शुक्रवारी रात्री झालेल्या जाहीर सभेमध्ये खासदार कोल्हे बोलत होते.
महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीमंत शाहू महाराज यांच्या प्रचारासाठी खासदार अमोल कोल्हे यांची शिवाजी पेठेतील उभा मारुती चौकात शुक्रवारी रात्री जाहीर सभा झाली. या सभेत बोलताना खासदार कोल्हे यांनी महायुती सरकारवर टीकास्त्र सोडलं. गेली 5 वर्ष संसदेत महायुतीचे 39 खासदार होते. त्यामध्ये खासदार संजय मंडलिक यांचाही समावेश आहे. पण त्यांनी Kolhapur जिल्ह्याच्या विकासाचा किंवा समस्यांचा एकही प्रश्न संसदेत उपस्थित केला नाही, अशी टीका खासदार कोल्हे यांनी केली. गेल्या 2-2.5 वर्षात राज्यातील सुसंस्कृत राजकारण संपुष्टात आलंय. पक्षनिष्ठा, तत्व, सर्वसामान्य जनतेचा विकास आणि पुरोगामी विचार या सर्वाला तिलांजली देण्यात आली आहे. केवळ पैशाच्या आणि तपास यंत्रणांच्या दहशतीच्या जोरावर राजकारण होतंय. त्यामुळे नवी पिढी राजकारणात येताना आता 100 वेळा विचार करेल, असंही खासदार कोल्हे यांनी नमूद केलं. काँग्रेस पक्षानं गेल्या 60 वर्षात देशासाठी काय केलं असं वारंवार विचारणाऱ्या भाजपनं गेल्या 10 वर्षात देशासाठी काय केलं याचा हिशोब द्यावा. corona लसीचा सुद्धा राजकारणासाठी वापर केला जातोय, पण यापूर्वी आलेल्या रोगराईच्या काळात काँग्रेस सरकारनं जनतेची काळजी घेतली नव्हती का, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. प्रधानमंत्री कृषी सन्मान योजनेतून केंद्र सरकारकडून देशातील शेतकऱ्यांना 6,000 रुपये दिले जातात, म्हणजे शेतकऱ्याच्या हाती दररोज केवळ 17 रुपये पडतात. ही एक प्रकारे देशातील शेतकऱ्यांची क्रूर चेष्टा आहे. केंद्र सरकारनं शेतकरी हिताचं धोरण गेल्या 10 वर्षात राबवलं नाही. नवी दिल्लीत झालेलं शेतकऱ्यांचं आंदोलन चिरडलं गेलं. शेतकऱ्यांवर सूड उगवण्यासाठी कृषी क्षेत्रावर जीएसटी लादला गेलाय, असा आरोपही कोल्हे यांनी केला. यावेळी श्रीमंत शाहू महाराज, कॉम्रेड चंद्रकांत यादव, संजय पवार, माजी आमदार मालोजी राजे, चंद्रकांत सूर्यवंशी, दत्ता टिपुगडे, लाला गायकवाड, विक्रम जरग यांची भाषणं झाली. सभेला आमदार जयश्री जाधव, रविकिरण इंगवले, माजी महापौर सई खराडे, अजित खराडे, बाबुराव कदम, माजी नगरसेवक चंद्रकांत साळोखे, ईश्वर परमार, संदीप देसाई, सतीशचंद्र कांबळे, शिवाजीराव परुळेकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.